जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, अध्यात्मशास्त्र या यूट्यूब चॅनलवर मी प्रविण जाधव आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे की साधकांनी जे काय प्रश्न विचारतात मला की ज्ञान म्हणजे काय, आत्मज्ञान म्हणजे काय. विषय थोडासा शांततेचा आहे आणि मेसेजवर त्याचं उत्तर देणं योग्य नाही, म्हणून व्हिडिओ बनवूनच म्हणलं त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करावा, कारण की अनेक जणांना याचा फायदा होईल. तर मित्रांनो, ज्ञान म्हणजे काय? तर ज्ञान म्हणजे तुम्ही शिक्षकाकडून पोथी पुराण ग्रंथ वाचून किंवा तुम्हाला मिळालेलं माहिती म्हणजे हे ज्ञान. तुम्ही शाळेत जाऊन एखाद्या शिक्षकाकडून गणित शिकला, ते झालं ज्ञान. फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथेमॅटिक्स काय असेल, मॅथेमॅटिक्स, एखादं शास्त्र धर्मग्रंथ असेल त्याच्याबद्दल तुम्ही माहिती घेतली, हे झालं. हे सगळं ज्ञान या कॅटेगरीत येतं. ज्योतिषसुद्धा ज्ञान या कॅटेगरीत येतं. सगळ्या गोष्टी ज्ञान या कॅटेगरीत येतात जे तुम्ही बाहेरून ग्रहण करता येते. त्या ज्ञानाचा उपयोग करून तुम्ही समाजामध्ये मान, पद, प्रतिष्ठा मिळवू शकता. तुम्ही ज्ञानाचा उपयोग करून, तुम्ही तुमच्या असलेल्या माहितीचा उपयोग करून तुम्ही स्वतःचं कुटुंबाचं पालनपोषण करू शकता. तुम्ही आणि प्रत्येकजण करत असतो. अगदी गवंडीसुद्धा असेल तर तो त्याच्यापाशी असलेल्या ज्ञानाचा उपयोग करूनच पालनपोषण करत असतो, नाही का? एखादा संगीतकार असेल तर त्याच्यापाशी जे संगीताचं जे काही हे करण्याचं ज्ञान आहे त्याच्यापासून तो हे करत असतो, स्वतःच्या कुटुंबाचं पालनपोषण करत असतो. पॉलिटिकल व्यक्ती, त्यांचं जे राजकीय जे ज्ञान आहे पॉलिटिक्सचं, त्याच्यावर त्यांचं प्रपंच चाललेला असतो. तर ज्ञानाचा उपयोग तुमच्या लौकिक जगामध्ये तुम्हाला होतो. विषय क्लिअर. ज्ञान म्हणजे असं बाहेरून शिकून किंवा अनुभवातनं मिळलं जातं ते ज्ञान. पुस्तक वाचून असेल, अनुभवातनं असेल किंवा एखाद्याने शिकवलेलं असेल, ते झालं ज्ञान. आत्मज्ञान तसं नाही. आत्मज्ञान हे काय? आत्मज्ञान म्हणजे आत्म्याबद्दल असलेलं ज्ञान. आता तुम्ही म्हणताल की एकीकडे तू सांगतोय की धर्मशास्त्र ग्रंथात जे सांगितलेलं आहे ते ज्ञान आहे, आणि म्हणजे ज्याच्याबद्दल गीता असेल किंवा वेद असतील, वेदांत असेल किंवा इतर कुठले धर्मग्रंथ असेल, त्याच्यामधनं जे तुम्ही शिकताय ते ज्ञान तू तिथं सांगतोय असं तुम्ही मला मानताल. पण एकीकडे तू म्हणतोय की आत्मज्ञान ते नाही. तर मित्रांनो, हे फरक आहे. फरक समजून सांगतो तुम्हाला की गीतेमध्ये जो श्लोक आहे ना, नैनम छिदंती छदंती शस्त्राणी नैनम दहती पावक, किंवा चिदानंद रूपम शिवोहम शिवोहम, ही जी काही उल्लेख आहेत, हे पाठ करणं ह्याला ज्ञान म्हणलं जातं आणि त्याची अनुभूती घेणं ह्याला आत्मज्ञान म्हणलं जातं. हे मला सांगायचं आहे, सुचवायचं आहे की जे संत एकनाथांनी जे रचलेले अभंग आहेत ते म्हणून दाखवणं हे ज्ञान आहे आणि त्याची अनुभूती घेणं हे आत्मज्ञान आहे. लक्षात घ्या. तर ज्ञान आणि आत्मज्ञानात हे फरक आहे. ज्ञान म्हणजे ज्ञान हे तुम्ही बोलून दाखवू शकता आणि आत्मज्ञान हे तुम्ही अनुभवू शकता. तर दोन्ही गोष्टी आवश्यक आहेत. ज्ञान तुमच्यापाशी असेल तर तुम्ही आत्मज्ञान मिळवू शकता, पण असं बी काय नाही की तुम्हाला लिहायला वाचायला येत नाही म्हणून तुम्हाला आत्मज्ञान मिळणार नाही, असं बी काय नाही. कितीतरी अडाणी माणसं आत्मज्ञानाच्या स्थितीपर्यंत गेलेली इथं. तर आत्मज्ञानाच्या स्थितीपर्यंत जाण्याचे अनेक मार्ग साधू संतांनी आपल्या धर्मातल्या सांगितलेले आहेत, योग्यांनी सांगितलेले. योग मार्गसुद्धा तो आत्मज्ञानापर्यंत जातो. योग मार्गामध्ये कुंडलिनी शक्ती सहस्त्रार चक्रापर्यंत गेल्यानंतर ज्या अवस्थेला माणूस जातो त्याला बोललं जातं आत्मज्ञान. त्यावेळेला आत्मज्ञानाची प्राप्ती होती. स्वतःच्या जीव हाच शिव आहे ह्याची त्याला तिथं अनुभूती होती. तुम्ही म्हणताल फोडून सांगा ना, फोडून बी मी सांगायला तयार आहे. तर विषय कसा असतो, आपण शरीराबद्दल आपल्या मनामध्ये एक ममत्व असतं, अहंकार असतो की मीच म्हणजे हे शरीर आहे. पण काही लोक म्हणतात मी म्हणजे शरीर नाही, पण हे फक्त तोंडाने ते बोलत असते, त्यांना त्याची अनुभूती असते का? नसते. पण हाई किंवा नाही हे कसं ओळखायचं? तर तुम्हाला मी सांगतो, ज्याला आत्मस्थितीची प्राप्ती होती त्याच्या शरीराबद्दल कुठलाही ही राहिलेला नसतो, बोध राहत नाही त्या स्थितीमध्ये. समाधीच्या स्थितीमध्ये ती अवस्था राहते माणसाला. ज्या वेळेला समाधीची अवस्था प्राप्त होती त्यावेळेला मी म्हणजे शरीर नाही याची त्याला जाणीव होती. ही पोथी पुराणं वाचून ही अवस्था येत नाही, ही साधना ध्यान चिंतनातनं ही अवस्था येते. तर त्याच्या बाबतीत एक किस्सा तुम्हाला सांगायचा झाला तर त्याला बोललं जातं निर्विकल्प समाधी किंवा विदेह अवस्था त्याला बोललं जातं. आत्मज्ञानाच्या बाबत मी सांगतोय. तर एकदा भगवान श्री रामकृष्ण परमहंस बसलेले असतात पलंगावरती आणि विषय चाललेला असतो आत्मज्ञानाबाबत, ब्रह्मज्ञानाबाबतचा विषय चाललेला असतो. त्यावेळेला रामकृष्ण परमहंस सांगत असतात की हे सर्व जग ब्रह्ममय म्हणून ते सांगतात. आता वेदांमध्ये हे महावाक्य लक्षात घ्या. आता ते काही महावाक्य मी सांगत नाही, कारण की असं सांगितलं नाही पाहिजे ते महावाक्य, ते एक वेगळ्या मार्गातनं ते सांगायची पद्धत असते. पण भावार्थ मात्र मी सांगतो, हे सर्व पूर्ण जग ब्रह्ममय आहे असं रामकृष्ण परमहंस सांगत असतात. तर सांगत असतात म्हणजे आता हे पण तुम्हाला फोडून सांगतो कसं की अगोदर मुळात काहीच शिल्लक नव्हतं, काहीच नव्हतं, फक्त परमेश्वर होता. बरोबर, हे तर सगळेच मानतात, सर्व धर्म मानतात. कुठलाही धर्मात तुम्ही जा, ते फक्त एकच सांगत असतात, हे संपूर्ण जग परमेश्वराने बनवलेलं आहे. पण हिंदू काय करतो, हिंदू त्याच्याही पुढे जाऊन विचार करतो की हे जग परमेश्वराने बनवलंय आणि अगोदर काहीच अस्तित्वात नव्हतं, तर मग परमेश्वराने हे जग बनवलंय कशापासून?
बरोबर. मग निश्चितपणे ह्याचं उत्तर हेच द्यावं लागतं की परमेश्वराने हे जग स्वतःपासूनच बनवले. बरोबर. अगोदर काहीच नव्हतं, फक्त परमेश्वर होता. मग त्यांनी जग बनवलं. कशापासून बनवलं? कुठल्या मूलद्रव्यापासून बनवलं? तर स्वतःपासूनच बनवलं. ज्या पद्धतीनं पाणी हेच बर्फ आहे, बर्फ हीच वाफ आहे, लक्षात घ्या ती, तसंच परमेश्वर हाच प्रकृती पण आहे, प्रकृती हीच परमेश्वर पण आहे. ही परमेश्वराची एका नाण्याच्या दोन बाजू आहेत, लक्षात घ्या. हे सगळं मिळून एक परमेश्वर आहे. म्हणजे मी काय म्हणतोय ती समजलं का तुम्हाला, की जसं पाण्याचा बर्फ होतो, बर्फाची वाफ होते, तसं परमेश्वर हेच हे सगळं जग झालेलं आहे. आणि हे जग म्हणजेच परमेश्वर आहे. आणि परमेश्वराने हे रचले स्वतःपासूनच रचले. जसा कोळी शास्त्रकार सांगतात कोळ्याचं उदाहरण, ज्या पद्धतीनं कोळी काय करतो, स्वतःपासून ही जाळं तयार करतो आणि स्वतः जाळं नंतर सामावून पण घेतो. तसंच परमेश्वराने हे सर्व ब्रह्मांड व्यापलेलं आहे, ब्रह्मांड तयार केले आणि तो ब्रह्मांडसुद्धा ग्रहण करतो. तर ते तसं ते आहे. तर विषय चाललेला रामकृष्ण परमहंसांचा. तर रामकृष्ण परमहंसांनी सांगत होते की हे संपूर्ण जग ब्रह्ममय आहे. त्यावेळेला स्वामी विवेकानंद हे थोडेसे असं हे होते, स्वभावाने थोडेसे खोडकर होते. तर ज्यावेळेला रामकृष्ण काही कारणास्तव बाहेर गेले त्यावेळेला स्वामी विवेकानंद हसायला लागले आणि एक प्रकारे गंमत करायला लागले. तर ज्यावेळेला रामकृष्ण परत त्यांच्या खोलीमध्ये आले त्यावेळेला सगळे काही शिष्य हसत होते. तर ठाकूरांनी विचारलं, म्हणले का हसता रे पोरांनो? तर त्यातला एक शिष्य म्हणला, ठाकूर हा नरेंद्र तुमची टिंगल करतोय. ठाकूर म्हणले काय टिंगल करतोय? मग म्हणले हा बोलतोय की ह्या ग्लासमध्ये परमेश्वर आहे, कारण की तुम्ही सांगितलं ना की संपूर्ण जग ब्रह्ममय आहे, हा ग्लास पण परमेश्वर आहे, हा चमचा परमेश्वर आहे, हा टेबल परमेश्वर आहे, हे कॅलेंडर परमेश्वर आहे, नाही का, असंच तुम्ही सांगत होता. त्यावेळेला त्याला हसा येत होता. तो तुम्ही गेल्यानंतर म्हणत होता, हो का हे कप परमेश्वर आहे म्हणून हसत होता. तर रामकृष्ण बोलतात की आता ह्याला सांगून उपयोग नाही, ह्याला आता अनुभूती देऊ आपण ह्याची. मग विवेकानंदांना जवळ बोलावतात, म्हणतात ये इकडं. रामकृष्ण गाढ असं ध्यानावस्थेत जात्यामध्ये, गाढ ध्यानावस्थेमध्ये जातात रामकृष्ण परमहंस, आणि त्या अवस्थेमध्ये विवेकानंदांना स्पर्श करतात. आता जी गोष्ट रामकृष्ण बोलत होते त्या गोष्टीची अनुभूती विवेकानंदांना यायला चालू होती. विवेकानंदांना सर्वत्र परमेश्वरची अनुभूती व्हायला चालू होती. त्यांना कप म्हणजे परमेश्वर कप दिसायला लागतो, त्यांना येणारी गाडी परमेश्वर दिसायला लागते, दरवाजा परमेश्वर, सगळीकडे सम दिसायला लागतं, ब्रह्ममय सर्व दिसायला लागतं. तर ते त्यांना ती सहन होत नाही अवस्था. तर रामकृष्णांना मग ते असं गडबडतात विवेकानंद. तर रामकृष्ण त्यांना सांगतात की ही आता अवस्था झिरो, 21 दिवस स्वतःच्या आईने बनवलेलंच अन्न खा किंवा स्वतः ही केलेलं अन्न खा, इतर कोणाच्या हातचं अन्न खाऊ नको. त्याला सर्वेश्वर भाव बोललं जातं, हा भाव झिरो. मग ते वेगवेगळे भाव आहेत अध्यात्मामध्ये वेगवेगळ्या भाव आहेत, तर ते भाव जपातनं नामस्मरणातनं प्रकट होतात आणि ते जिरवावं लागते साधकाला. तर म्हणजे मला काय सांगायचं होतं की जे शास्त्रात दिलं त्याची अनुभूती स्वामीजींना दिली रामकृष्णांनी, त्याला बोललं जातं अनुभूती जन्य ज्ञान. मोकळं ज्ञान आणि अनुभूती जन्य ज्ञान यात फरक आहे. तसंच ज्ञान आणि आत्मज्ञानात हाच फरक आहे की ज्ञान फक्त बोललं जातं आणि आत्मज्ञान अनुभवलं जातं. तर दुसरी गोष्ट की विदेहावस्थेबाबतचा एक आता नेमका विषय हा निघाला म्हणून त्याबाबत पण एक सांगतो मी. ज्यावेळेला रामकृष्ण परमहंसांकडे स्वामी विवेकानंद जातात त्यावेळेला एक वेळेला रामकृष्ण परमहंसांनी स्वामी विवेकानंदांच्या छातीवरती पाय लावून शक्तिपात दिलेला असतो आणि शक्तिपाताच्या वेळेला रामकृष्ण परमहंस त्यांना निर्विकल्प समाधीची अवस्था देण्याचे इच्छुक असतात. परंतु विवेकानंदांची तेवढी तयारी त्यावेळेला झालेली नसल्यामुळं विवेकानंद त्या अवस्थेला घाबरतात आणि म्हणतात की ठाकूर माझ्या घरी आई वडील आहेत, ठाकूर हे मला काय करताय, घाबरतात ते. एक प्रकारे एक वेगळी नशा व्हायला लागते, एक वेगळं म्हणजे संपूर्ण कायापालटच होतो ना त्या अवस्थेमध्ये. तुम्ही जे आत्ता बघताय एकदम गायब होऊन तुम्हाला वेगळंच दिसायला लागलं, तुम्ही घाबरणार की मी समजतोय आत्तापर्यंत हे असं नाही हे असं आहे, त्याला धक्का बसतो. त्या पद्धतीतनं ते विवेकानंदांना वाटतं की माझा जो आतमध्ये कोण आहे आत्मा हा विलीन व्हायला लागला, म्हणजे आत्मा परब्रह्मात विलीन होतो त्या स्थितीमध्ये, मनाचं मन पण नष्ट होऊन जातं त्या स्थितीमध्ये, तर त्याला ते घाबरतात. तर ठाकूरांना कळतं की अजून थोडंसं तयारी बाकी आहे, मग छाती वाटवतात आणि शांत करतात ती शक्ती. ज्या वेळेला ठाकूरांना कॅन्सर होतो रामकृष्ण परमहंसांना, त्यावेळेला विवेकानंदांना कुठंतरी वाटायचं की एवढा मोठा विवेक चूडामणी मध्ये एक उल्लेख आहे, लक्षात घ्या, की जंतूंना मनुष्य देह दुर्लभ आहे. मनुष्य देहामध्ये तुम्हाला असं जन्म दुर्लभ आहे की तुम्ही आर्यावर्तामध्ये जन्म घेताल, म्हणजे भारताच्या भूमीमध्ये. त्याच्यामध्ये सुद्धा असं दुर्लभ आहे की तुम्हाला सनातन धर्मामध्ये तुम्ही जन्म घेताल, हे त्यात दुर्लभ आहे. त्याच्यामध्ये पण असं दुर्लभ आहे की तुम्ही सनातन धर्मात जन्माला आलाय आणि तुम्हाला धर्माबद्दल परमेश्वराच्याबद्दल भक्ती हे दुर्लभ आहे. आणि जर भक्ती असेल आणि खरोखरच तुम्हाला ब्रह्मज्ञान मिळवण्याची इच्छा होत असेल तर ती त्याच्यामध्ये दुर्लभ आहे. आणि ब्रह्मज्ञानाची निर्माण होण्याची इच्छा तुमच्या मनामध्ये निर्माण झाली तर तुम्हाला ब्रह्मज्ञानी सत्पुरुष तुम्हाला तुमच्या सानिध्यात असणं दुर्लभ गोष्ट आहे. त्याच्यामध्ये सुद्धा ब्रह्मज्ञानी पुरुष तुम्हाला मिळाला, तुमच्यामध्ये मुमुक्षत्व आहे म्हणजे ब्रह्मज्ञान प्राप्त करण्याची इच्छा आहे, बराबर, आणि ब्रह्मज्ञानी सत्पुरुष पण तुमच्याजवळ आहे. आणि तरी जर तुम्ही ब्रह्मज्ञान मिळवण्यासाठी जर तुम्ही हे करत असताल, काय म्हणतात त्याला, सिरियस होत नसताल किंवा प्रयत्न करत नसताल, तर तुमच्यासारखा मूर्ख कोणी नाही, मग तुम्ही सगळ्यात मूर्ख आहे मग. तर त्याच्यामुळे विवेकानंदांना ते वाचल्यानंतर विवेकानंद असे एकदम हे वाहतात की माझ्या हातनं सुटून चाललंय का काय हे सगळं, की जे जन्म जन्मांतर हे अत्यंत भाग्याने मिळतं. रामकृष्णांसारख्या अवतारी पुरुषाचा सहवास मिळतोय आपल्याला सद्गुरूचा, आणि आपण अजून आत्मज्ञान मिळू शकलो नाही, ब्रह्मज्ञान मिळू शकलो नाही. ह्याच्या बाबतीत विवेकानंदांना वाटतं की आता ह्यांना कॅन्सर झाला, ह्यांचं शरीर जर सुटलं तर मी जर नाही मिळू शकलो तर माझं काय होईल. त्यामुळे ते बेचैन होतात आणि जातात रामकृष्णांपाशी, म्हणतात ठाकूर काही जरी करा पण मला तुम्ही निर्विकल्प समाधीची अवस्था द्या. ठाकूर म्हणतात त्याला, अरे पहिल्याच दिवशी मी तुला ती देत होतो, परंतु तो त्यावेळेला तर घाबरला होता, आता का मागं लागलाय? नाही नाही म्हणतात काय पण करा मला द्या ती अवस्था द्या. मग ठाकूर म्हणतात ठीक आहे, देवीच्या इच्छेने सर्व काय होईल. ठाकूर कधीच म्हणायचे नाहीत की मी करतो मी करतो. ठाकूर नेहमी एकच त्यांच्या तोंडात असायचं, जे काय करते ते देवी करते, देवीला योग्य वाटेल त्यावेळेला तुला ती अवस्था देईल. तर परत विवेकानंद असे बारीक तोंड करून बसतात. मग एक 2-4 दिवसानंतर ठाकूर, म्हणजे 2-4 दिवसांनी किंवा 10-12 दिवसांनी, महिन्याने, काही मला एवढं ती टाईम पिरियड नाही माझ्या लक्षात, तर कारण लक्षात नाही म्हणजे वाचून माझ्या लक्षात नाही, एवढं नाही माझ्या लक्षात राहतो, जेवढं वाचतोय तेवढं मी महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवत असतो. तर ज्यावेळेला रामकृष्ण परमहंस एका ठिकाणी वरती माडीवरती ध्यान करत असतात आणि खाली स्वामी विवेकानंद ध्यान करत असतात, त्यावेळेला रामकृष्ण परमहंस कालीमातेला प्रार्थना करतात की देऊन टाक त्याला अवस्था, लई दिवस माझ्या पाठीमागं बुनबुन लावली त्यांनी. तर थोड्या वेळानंतरनं खालनं आवाज यायला चालू होतो, गडबड, सगळे गडबड. तर काही शिष्य धावत पळत वरती येतात, म्हणतात ठाकूर नरेंद्र एकदम येड्यागत बोलायला लागलाय. म्हणतात काय बोलतोय तो? म्हणले की तो म्हणतोय ध्यानाला बसला होता, ध्यानावस्थेतनं बाहेर आल्यानंतर म्हणतोय माझं शरीर कुठे, आणि त्याचं शरीर तर त्याच्यापाशीच आहे, तरी तो म्हणतोय माझं शरीर कुठे गेलं. मग रामकृष्णाला कळतं की ह्याला ती अवस्था प्राप्त झाली, शरीर बोध नष्ट झालाय. मग ठाकूर खाली येतात, ठाकूर म्हणतात काय रे नरेन काय झालं? म्हणतात ठाकूर मला शरीराची अनुभूतीच व्हायना, खाली काय शरीर कुठे गेले माझं? ठाकूर म्हणतात हाय तिथंच आहे, ह्या अवस्थेसाठीच तू माझ्या पाठीमागं बुनबुन लावली होती ना की निर्विकल्प समाधी पाहिजे, निर्विकल्प समाधी पाहिजे. निर्विकल्प समाधी बोलतात ते ह्यालाच बोलतात, तुला शरीराचा बोध पूर्ण नष्ट झालाय, ह्यालाच निर्विकल्प समाधी बोलतात, तो आता समाधीतनं बाहेर येतोय म्हणले. तर थोड्या वेळ त्या अवस्थेमध्येच राहा. म्हणजे मला काय सांगायचं ह्याच्या पाठीमागं हे जे उल्लेख मी जे काय करतोय की जी स्थिती आहे, आता मी म्हणजे शरीर नाही हे त्या अवस्थेला बोललं जातं की जी विवेकानंदांनी त्या स्थितीमध्ये अनुभवलं की माझं शरीर कुठे गेलं नाही का. ह्याच्याही आधी समाधीच्या अवस्थेत ती होती, त्या टायमिंगला मनाचं मन पण नष्ट झालेलं असतं, बुद्धीचं बुद्धी पण नष्ट झालेलं असतं, फक्त निखळ आत्मा शिल्लक राहिलेला असतो आणि त्याचीच अनुभूती आत्मा घेत असतो, स्वतःची अनुभूती, त्याला बोललं जातं आत्मज्ञान. हे ध्यानावस्थेत शक्य आहे, हे नामस्मरणाने भक्तीने शक्य आहे. भक्ती ही ज्ञानाची जननी बोललं जातं शास्त्रानुसार, भक्ती केल्याने सुद्धा हे आत्मज्ञान प्राप्त होतं.
म्हणजे मला काय सांगायचं समजलं का? असं नाही की भक्तियोगातनं मिळत नाही, ज्ञानयोगातनं पण मिळतं, हे भक्तियोगातनं पण मिळतं. तर ज्ञानयोगातनं मिळण्याची एक पद्धत सांगतो तुम्हाला की तिथं काय सांगितलं जातं ज्ञानयोगाचा बोध करताना की तू म्हणजे शरीर नाही, तू म्हणजे वाणी नाही, वाणी म्हणजे बोलण्याची ही, तू म्हणजे विचार नाही, म्हणजे शरीराचा लय वाणीमध्ये कर, वाणीचा लय मनामध्ये कर, मनाचा लय बुद्धीमध्ये कर, बुद्धीचा लय साक्षीभावामध्ये कर आणि साक्षीभावाचा लय आत्म्यामध्ये कर. असं ते आहे, प्रोसेस आहे त्याची. वेदांताचा उपदेश देताना हे अशा पद्धतीच्या गोष्टी अशा पद्धतीतनं ते दिलं जातं. म्हणजे एक एक गोष्ट नेती नेतीचा मार्ग आहे हा. म्हणजे मी म्हणजे हे नाही, मी म्हणजे ते नाही, मी म्हणजे शरीर नाही, मी म्हणजे बुद्धी नाही, मी म्हणजे वृत्ती नाही, मी म्हणजे साक्षी भाव नाही, असं करत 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 ते आहे. ते एक प्रोसेस आहे. तपश्चर्या पण आहे त्याला, नुसतं असं हे बोलण्याच्या गोष्टी आहेत. तर मित्रांनो, मला हे व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगायचं आहे की व्हिडिओचा आता आपण शेवटचा टप्पा आपला चालू झाला आहे. तर विषय सांगायचा होता, ज्ञान म्हणजे काय, आत्मज्ञान म्हणजे काय. तर ज्ञान म्हणजे माहिती घेणे आणि आत्मज्ञान म्हणजे स्वतःच्या आत्म्याची अनुभूती घेणे. शास्त्रकार असं सुद्धा सांगतात की जे जाणल्याने इतर काही जाणण्याची गरज राहत नाही ते आम्हाला पाहिजे. म्हणजे काय पाहिजे? आत्मज्ञान पाहिजे. तिथं उल्लेख आहे. असं काय आहे की जे जाणल्याने काहीच जाणायची गरज पडत नाही, सर्व काही जाणलं जातं, असं पण त्याच्यामध्ये उल्लेख आहे शास्त्रामध्ये. तर ते काय आहे ते विचारले तर तिथं शास्त्रकाराने सांगितले ते म्हणजे आत्मा, की जे जाणल्याने तुम्हाला इतर काही जाणण्याची आवश्यकता पडणार नाही. तुम्ही कृतकृत्य होताल. कृतकृत्य होताल म्हणजे ज्यासाठी तुम्ही आलाय ते तुमचं काम सक्सेस होणार. ज्यासाठी जन्म घेतलाय ते सक्सेस. ज्याला आत्मज्ञान झाले त्याचा जन्म सक्सेस, त्याचं कार्य पूर्ण झालं, असं ते आहे. तर विषय क्लिअर केला आहे, ज्ञान म्हणजे काय, आत्मज्ञान म्हणजे काय. दुसरी गोष्ट, ज्ञान हे आत्मज्ञान कसं मिळवलं जातं. आत्मज्ञान मिळवण्याचे अनेक अनेक प्रकार आहेत. भक्तियोग आहे, ज्ञानयोग आहे, क्रियायोग आहे, भरपूर प्रकार आहेत. तंत्र साधना करून सुद्धा, तंत्रसाधना म्हणजे षटकर्म बोलत नाही मी, तंत्रसाधना म्हणजे महाविद्येची साधना करून सुद्धा तुम्हाला ब्रह्मज्ञान मिळू शकतं, मिळतं. म्हणून श्री रामकृष्ण परमहंस हे दक्षिण कालिकेचेच उपासक होते. त्याच माध्यमातून त्यांना कालीमातेनेच त्या गोष्टी त्यांना सगळ्या प्रोव्हाइड केल्या होत्या. सर्व ते तोतापुरी महाराजांना बोलून त्यांना प्रेरणा देऊन त्यांच्यापर्यंत ते सर्व कार्यभाग झाला होता. तर सर्व प्रकारचे मार्ग हे ब्रह्मज्ञानापाशी जाऊ शकतात. म्हणजे हे मला सांगायचं, भक्तियोगाने जाऊ शकता तुम्ही, राजयोगाने जाऊ शकता, सगळ्या प्रकारच्या आहेत नाही तुम्ही तिथपर्यंत जाऊ शकता. तिथं आवश्यकता आहे कॉन्सन्ट्रेशनची. एक जो एकाग्र होऊ शकतो, जो एकाग्रता साधू शकतो कुठल्याही माध्यमातनं, भक्तियोगातनं असेल, नामजपातनं असेल, मंत्राच्या माध्यमातनं असेल, कुठल्या बी योगातनं असेल, जो कॉन्सन्ट्रेशनची ज्याची ताकद वाढलेली तो त्याला ती अवस्था आज ना उद्या मिळणार. कुठली? आत्मज्ञानाची. तर अजून एक विषय क्लिअर केला मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून की ज्ञान आणि आत्मज्ञानामध्ये जरी धर्मग्रंथ असेल तरी नुसतं तोंडाने बोलण्याचा विषय नाही ते. आत्मज्ञान हा अनुभूतीचा विषय, हे केवळ बोलण्याचा ह्याच्यावर प्रवचनं जोडण्याचा विषय हा नाही, हा केवळ अनुभूतीचा विषय आहे. हे व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो, असं बघा आहे. तर तुम्ही आत्मज्ञान मिळवण्यासाठी काय करू शकता? तर आत्मज्ञान मिळवण्यासाठी तुम्ही करा पहिल्यांदा एखाद्या सद्गुरूच्या मार्गदर्शनाखाली, एखाद्या गुरुच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही सगळ्यात आधी साधना करा, जप करा. तुमचा आत्मा त्याच्यासाठी तयार होईल, तुमचं मन तयार होईल, तुमची बुद्धी तयार होईल, आधी मशागत होईल. तुम्ही पात्र झाला की त्यावेळेला ते गोष्टी होणार. ज्यावेळेला कमळ फुलतं त्यावेळेला भुंग्यांना आमंत्रण द्यावं लागत नाही, त्या टायमिंगला ऑटोमॅटिक भुंगे येतात. तसं तुम्हाला ऑटोमॅटिकली आत्मज्ञान त्या टायमिंगला मिळणार. हे असं आहे. त्याच्यासाठी करावं लागतं जप, अनुष्ठान, तपश्चर्या. विवेक आणि वैराग्य असल्याशिवाय, ज्याच्यापाशी विवेक आणि वैराग्य ह्या दोन गोष्टी, तोच ब्रह्मज्ञानाला पात्र मानला जातो. ब्रह्मज्ञान प्राप्त करण्यासाठी ह्या दोन गोष्टी अत्यंत गरजेच्या आहेत. ह्याच्यातली एक जर गोष्ट तुमच्याकडे नसेल तरीही तुम्हाला कदापिही आत्मज्ञान मिळू शकणार नाही. हे काळ्या दगडावली रेख तुम्ही समजा. तुमच्यापाशी विवेक पाहिजे, तुमच्यापाशी वैराग्य पाहिजे. ह्या गोष्टी आहेत. मग तुम्ही म्हणताल ह्या गोष्टी आम्हाला मिळतील कशा? त्याचं पण उत्तर तुम्हाला सांगतो. त्याचं उत्तर आहे तुम्हाला निस्वार्थ परमेश्वरावरती प्रेम करून तुम्हाला ह्या गोष्टी मिळतील. अत्यंत श्रद्धा भक्तियुक्त होऊन तुम्ही परमेश्वराचं, म्हणजे कुठल्याही रूपात, कालीच्या रूपात, कृष्णाच्या रूपात, विष्णूच्या रूपात, शंकराच्या, गणपती, कुठल्याही रूपात जे तुम्हाला रूप आवडेल त्या रूपामध्ये इष्टदेवतेचं ध्यान चिंतन करून तुम्हाला ती अवस्था मिळेल, विवेक मिळेल, वैराग्य मिळेल. आणि विवेक वैराग्य तुमच्यापाशी असेल त्या टायमिंगला तुम्हाला ब्रह्मज्ञान, आत्मज्ञान, आत्मस्थिती मिळेल. तर हे व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगायचं. मी दिलेली जर माहिती तुम्हाला आवडली असेल तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.